सर्वांना गुड मॉर्निंग. तर हे बघा, सकाळच्या ड्युटी चालली माझी करायची. तर हे बघा, ताजे ताजे शेवगे आपले. कसं आपण पुण्यात राहतो म्हणले की आपल्या पुण्याच्या बाजूला अवतीभोवती सगळे गावच आहे, तुम्हाला तर माहिती आहे. आणि गावातनंच माल आलेला असतो. तर हे ताजे ताजे शेवगा बघा, तुम्ही पाहू शकता किती म्हणजे हिरवेगार लुसलुसी शेवगा आहे. तर दीदीला पाणी ठेवलं होते, त्याच्यानंतर पाणी उतरून दिले आंघोळीला सकाळचं. आणि त्याच्यानंतर चहा ठेवले आणि एकीकडे शेवगा शिजायला टाकले, मीठ टाकून थोडंसं नाही का. आणि त्याच्यानंतर थोडंसं शेंगदाण्याचं कूट होतं, त्याच्यातच सगळा मसाला वगैरे टाकले आणि हे कांदा टमाटा टाकला. आणि त्याच्यानंतर तिच्यासाठी छोटे छोटे दोन चपाती केले, पण ती एकच चपाती नेते, तरी मी एक्स्ट्रा एक करत असते. आणि बघा, तयार वगैरे झाली, चहा वगैरे पिली, तर तिचा टिफिन भरत होते तिचा आवडीचा. ती म्हणत होती फक्त शेवगा दे, चपाती कशाला गेली, मला शेवगाच आवडतो. तर म्हणलं असं कसं एक तरी चपाती नाही, तर एक चपाती दिली तिला भरून आणि शेवगा टिफिनमध्ये भरत होते. हे बघा किती छान शेवगा गेले, फिक्कं फिक्कं. आणि थोडंसं मसाला नावाला टाकला होता, थोडं मॅगी मसाला वगैरे टाकलं होतं, शेंगदाण्याचं कूट आणि हळद वगैरे टाकून ते छान शेवगा झाला. आवरून झाला, शाळेत चालले. चला तर मग टाटा बाय बाय.